अमेरिकन राष्ट्र उभारण्याची तत्त्वे. हे सर्वात नवीन राष्ट्र आहे, त्याला तीनशे वर्षांपेक्षा थोडं जास्त वय आहे. याचा अर्थ असा की प्रत्यक्षात हे राष्ट्र निर्माण करताना या राष्ट्राच्या स्थापकांनी त्या चुका लक्षात घेतल्या ज्या चुका रोमन साम्राज्य, अलेक्झांडर महानाचं साम्राज्य आणि रशियन साम्राज्य यांनी केल्या होत्या. आणि या दृष्टीने सर्वात नवीन राष्ट्र म्हणून त्यांच्या बांधणीच्या तत्वांमुळे ते, असं म्हणूया, इतरांपेक्षा खूप पुढे गेले, कारण त्यांनी चुका लक्षात घेतल्या. हजारो वर्षांची एखादी साम्राज्य, जसं की ऑटोमन साम्राज्य, त्यात राज्यव्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न करून बघ. पण नवीन साम्राज्य, नवीन राष्ट्र उभारताना हे करणे जास्त सोपं असतं.
त्यानंतर लगेचच नवीन तत्त्वे घालून दिली जी त्या काळातील सध्याच्या गरजांना अनुरूप होती.
सध्याच्या गरजांना आणि जी ओळख या तत्वाला सुधारण्यास मदत करतात. उदाहरणार्थ, अमेरिकन राष्ट्राची ओळख स्थलांतराच्या लाटांवर आधारित आहे. ही पूर्णपणे नवीन गोष्ट आहे जी जर्मनी, फ्रान्स किंवा ब्रिटनमध्ये अजिबात शक्य नाही. पण इथे ती संकल्पना आली आणि यामुळे अमेरिकन राष्ट्राला खरोखरच राष्ट्राची संकल्पना नागरिकत्वाच्या आधारे मांडता आली. म्हणजे रशियन राष्ट्र हे संस्कृतीवर आधारित राष्ट्र आहे. अमेरिकन राष्ट्र हे राज्यव्यवस्था आणि नागरिकत्वावर आधारित राष्ट्र आहे. आणि या दृष्टीने नक्कीच अमेरिकन राष्ट्र सर्वात यशस्वी ठरले, कारण फक्त तीनशे वर्षात महासत्ता म्हणून घडणे हे राष्ट्रीय बांधणीच्या दृष्टीने मोठे यश आहे. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धांनी या यशाच्या प्रवासात मोठी पावले उचलली. म्हणजे अमेरिकन लोकांनी पहिलं आणि दुसरं महायुद्ध हे अमेरिकन राष्ट्राच्या राज्यनिर्मितीच्या बळकटीकरणाचा एक भाग म्हणून पाहिलं, ज्यामुळे ऐतिहासिकदृष्ट्या इतरांपेक्षा पुढे जाता येईल. म्हणजे इतर लोक हजारो वर्षे बांधणी करतात, पण आपल्याला झपाट्याने पुढे जायचं आहे आणि त्यांनी ते साध्य केलं. चला, आपण प्रामाणिकपणे हे मान्य करूया.
जर अमेरिकन लोकांनी पहिल्या महायुद्धापासूनच आपली साम्राज्य उभारणी सुरू केली असेल तर प्रत्यक्षात हो, ते अधिक बळकट झाले. मग त्यांनी सोव्हिएत संघाला का मदत केली? कारण सोव्हिएत संघातील औद्योगिकीकरण मोठ्या प्रमाणावर अमेरिकन लोकांच्या हातांनी, त्यांच्या उपकरणांनी आणि अशा अनेक गोष्टींनी झालं. हो, आणि जर्मन लोकांनीही खरं तर. पण जर्मन लोकांसोबत तिथे परस्पर देवाणघेवाण होती. म्हणजे जर्मनीकडून उपकरणं, यंत्रसामग्री आणि तंत्रज्ञान येत होतं आणि उलट दिशेने अन्न, कच्चा माल, लाकूड आणि अशा अनेक गोष्टी जात होत्या. आणि अमेरिकन लोकांसोबत मी तुम्हाला एक ग्राफिक पाठवलं होतं, तिथे रंजक आहे. तिथे अमेरिकेतून रशियाकडे परकीय व्यापाराचा मोठा प्रवाह आहे. हो, पण उलट दिशेने तो खूपच लहान आहे, तो कित्येक पटांनी कमी आहे. आणि कोणतीही भरपाई नव्हती.
उत्तर, का ते असं का करत होते?
पहा, आजचं उदाहरण घ्या, युक्रेन. तुम्हाला माहिती आहे का, साडेतीन वर्षांत युक्रेनच्या सरकारचा बजेट किती वाढला आहे?
हो, तिथे युरोप आणि अमेरिका दोघंही पैसे ओतत आहे.
दहा पट वाढला आहे बजेट. आपल्याकडे फक्त वीस टक्क्यांनी वाढला आहे. दहा पट वाढला आहे युक्रेन सरकारचा बजेट. कोठून? मी प्रश्न थोडा वेगळ्या पद्धतीने विचारतो. अमेरिका आणि युरोपने युक्रेनमध्ये पैसे, शस्त्रास्त्र आणि असं बरंच काही का ओतावं लागतं? का? मूल हेतू काय आहे?
मला माहीत नाही.
आम्हाला हरवण्यासाठी.
मग त्यांनी तिसऱ्या दशकात आपल्याला का घडवलं?
तीसच्या दशकात त्यांनी आपल्याला जर्मनी विरुद्ध उभं केलं होतं.
तर?
म्हणजे ते आपली धोरण चालू ठेवत होते जर्मनीला तोलण्यासाठी.
आणि त्यासाठी त्यांना सोव्हिएत युनियनची गरज होती, एक तोल म्हणून.
हो, नक्कीच. आणि म्हणूनच त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात निस्वार्थपणे मदत केली. हो, अमेरिकन नेत्यांपैकी एकाची एक वाक्य आठवते का? अशीच एक वाक्य चर्चिललाही जोडली जाते, जर जर्मनी हरत असेल तर आम्ही जर्मनीला मदत करू आणि जर सोव्हिएत युनियन हरत असेल तर सोव्हिएत युनियनला मदत करू.
हो, अशी एक वाक्य आहे. खरं तर तिची विश्वासार्हता अशीच.
मुळात तसं घडलं नाहीच. हा एक समतोल आहे. अमेरिकेकडे इतकी मोठी सैन्यशक्ती नाही की ती संपूर्ण जगावर विजय मिळवू शकेल. म्हणूनच समतोल साधावा लागतो, भूराजकारण करावं लागतं आणि भूराजकारणात ही एक मोठी बुद्धिबळाची खेळी असते. कधी कधी असंही म्हणतात, काहींना दुसऱ्यांच्या विरोधात बळकट करावं लागतं. आणि त्यांनी सोव्हिएत युनियनला बळकट केलं कारण तो टिकून राहिला आणि युरोपमधील इतर स्पर्धकांच्या विरोधात उभा राहिला. यामुळेच त्यांनी भविष्यात युरोपमध्ये संघर्ष निर्माण केला, कारण सोव्हिएत युनियनने नेमकं त्या शस्त्रांनी लढाई केली जी त्या कारखान्यांमध्ये तयार झाली होती जे अमेरिकन लोकांनी उभारले होते, बरोबर ना?
होय, त्यातही त्यांनी सुरुवातीपासूनच हे कारखाने दुहेरी वापरासाठी बनवले होते, नागरी आणि लष्करी उत्पादनांसाठी. म्हणजे अगदी असंच नियोजन केलं होतं.
हो, अगदी तसंच. तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरलात. असंच नियोजन केलं होतं. नवीन राज्याने मागील चुका लक्षात घेतल्या. हे राज्य केवळ अंदाजावर किंवा अंधाया मांजरीसारखं चाच पडत नाही, तर रणनीतिक पातळीवर काम करतं. अमेरिकन लोकांनी युरोपमध्ये युद्धाचं नियोजन आधीच केलं होतं. जर तुमच्याकडे रणगाडे नसतील तर तुम्ही लढू शकणार नाही, मग तुम्ही ब्रेस्टचा तह कराल, अर्थात असं म्हणता येईल. आणि जर तुमच्याकडे रणगाडे असतील तर तुम्ही लढाल. त्यांनी आधीच युद्धाचं नियोजन केलं होतं. हे ना चांगलं आहे ना वाईट, हे ना आपल्या बाजूने आहे ना आपल्या विरोधात. हीच अमेरिकेच्या नवीन साम्राज्याची मुख्य कार्यपद्धती म्हणजे हाताळणी, मॅनिप्युलेशन आहे.
हाताळणी, फोडा आणि राज्य करा हा तत्वज्ञान जुना असला तरी आता तो नव्या स्वरूपात, नव्या पातळीवर वापरला जातो.
मग पुढचा टप्पा म्हणजे दुसऱ्या महायुद्धात जर्मनीविरुद्धच्या युद्धात सोव्हिएत संघाला मदत करणे. हो, हीच धोरणाची पुढची कडी म्हणजे जर्मन पुन्हा जर्मन पुन्हा पुढे जावे. ते पुन्हा तसंच घडलं.
पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध.
हे. मुळात परिस्थिती अगदी सारखीच होती.
दुसऱ्या महायुद्धाच्या पूर्वसंध्येला अमेरिका कोण होती?
तर तर कोल्ड एक राष्ट्र.
दहा पैकी एक. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका कोण होती?
हो, एक प्रबळ शक्ती. ते.
म्हणजे तीस वर्षांत असा झपाटा जो इतर साम्राज्यांना दोनशे वर्षे लागतात, हे दर्जेदार व्यवस्थापन आहे का? तर पुन्हा एकदा प्रचंड बलाढ्य महासत्ता बनण्याची प्रेरणा. ही कुठल्याही राष्ट्राची प्रेरणा असते, लहान असो वा मोठं. जर आत्ताच लिथुआनियाला फिनलंडला जोडण्याची संधी दिली तर मी खात्रीने सांगतो, ती आनंदाने जोडून घेईल. हो, अर्थातच, अशी संधी मिळाली तर.
किंवा अगदी संपूर्ण आफ्रिकाही.
मुळीच प्रश्न नाही. इच्छा आहे पण क्षमता नाही. सगळ्यांना हवं असतं पण सगळ्यांना जमत नाही, कारण पृथ्वीवर असे लोक आहेत ज्यांना हे नको आहे. त्यांच्याकडे सैन्य आहे. या सैन्यांना हजारो वर्षांचा इतिहास आहे. राजकारणालाही हजारो वर्षे झाली. इथेही असेच त्यांचे सम्राट, प्रमुख, धनाढ्य लोक आहेत. ते परवानगी देत नाहीत, अजिबात देत नाही. तुला मोठी साम्राज्य व्हायचं का? पण तुला च्यायला अडथळे येतात इथे त्यांच्या टकांसह, समजतोस ना? अमेरिकन लोकांनी हा अनुभव लक्षात घेतला. त्यांनी ब्रिटन, जर्मनी, फ्रान्स आणि काही प्रमाणात रशिया यांच्यासमोर असलेल्या त्याच उद्दिष्टांना थोड्या वेगळ्या राज्यरचनेच्या तत्वावरून स्वीकारले आहे. ते ही उद्दिष्टे वेगळ्या पद्धतीने साध्य करतात आणि त्यांना ते यशस्वीपणे जमतं. ते ऐतिहासिक प्रवास दहा पट वेगाने पार करतात. आणि तसं पाहिलं तर कमी बळी देऊन सुद्धा. आता ट्रम्प म्हणतोय, आम्ही दुसऱ्या महायुद्धात विजय मिळवला. तो असंच म्हणतो. आपला त्याच्या विरुद्ध काय युक्तिवाद आहे? हो, आपण बरोबर म्हणतो की आपण मुख्य विजेते आहोत का? आपण मुख्य आहोत. आपल्याकडे सत्तावीस दशलक्ष लोक मृत्युमुखी पडले. आणि ट्रम्प म्हणतो, माझ्याकडे किती? आठ लाख किंमत. त्याला सोव्हिएत युनियनसारखाच दर्जा मिळाला. सोव्हिएत संघाने त्यासाठी सत्तावीस दशलक्ष लोकांचे बळी दिले आणि त्याने सात सातशे हजार. आणि परिणाम एकच किंवा अगदी तसाच. द्विध्रुवीय जग म्हणजे दोन सत्ता केंद्र, म्हणजे महासत्ता म्हणून दर्जा. चीनी लोकांनी पस्तीस दशलक्ष जीव गमावले आणि तरीही जपानच्या शरणागतीच्या करारावर सही करणाऱ्यांमध्ये त्यांचा समावेश नव्हता. इतिहासातील एक विरोधाभास, बरोबर?
ब्र, आता त्यांचा वेगळा दर्जा आहे.
ती वेगळी गोष्ट आहे. त्या विशिष्ट क्षणी त्यांनी पस्तीस दशलक्ष जीव गमावले. ते जपानवर विजय मिळवणारेही नव्हते.
हो.
जरी त्यांनी किंमत मोजली तरी. म्हणून किंमत मोजली हा दर्जा, म्हणजे वस्तुस्थिती, किंमत मोजली हा निकालाच्या दृष्टीने निर्णायक ठरत नाही. समजलं का? निकालाच्या दृष्टीने निर्णायक ठरणारी गोष्ट म्हणजे रणनीती, योग्य की अयोग्य. अमेरिकनांची रणनीती अशी होती की त्यांनी कमी किमतीत तोच निकाल मिळवला जो आम्ही जास्त किमतीत मिळवला. आणि त्या काळात चिनी लोकांना असा कोणताही निकाल मिळाला नाही, जरी त्यांनी जास्त किंमत मोजली. मुळात विजय किंवा हल्ले मिळवत नाही, विजय मेंदू मिळवतात. मेंदूंची सर्वोच्च पातळी म्हणजे योग्य रणनीती, योग्य मार्ग. अमेरिका जागतिक साम्राज्य उभारतोय, पण नव्या तत्वांवर. हेच ते ज्याला एकध्रुवीय जग म्हणतात, म्हणजेच साम्राज्य जे स्वतःला साम्राज्य म्हणवत नाही.
तिला काय नाव द्यायचं याला काही फरक पडत नाही, मुळात तेच आहे.
समजावतो. इतिहासातून अमेरिकनांनी घेतलेला दुसरा निष्कर्ष म्हणजे माहिती हेच सर्वात महत्वाचं आहे. तर हा पहिला निष्कर्ष तर कन्फ्युशियसनेच काढला होता की युद्ध म्हणजे माहिती, हो, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये. म्हणूनच लष्करी बांधणीमध्ये त्यांची मुख्य गुंतवणूक ही सार्वजनिक मत तयार करण्यातच असते. आणि या दृष्टीने हे जे साम्राज्य आहे, ज्याला नवसाम्राज्यवादी, निओकोलोनियल म्हणतात, पुतीन सुद्धा तसं म्हणतो, ते स्वतःला वसाहती साम्राज्य म्हणवत नाही, समजता का? कारण त्यांनी माहितीच्या अजेंड्यावर ताबा मिळवला आहे. मुळात ते वसाहतींवरच जगतात. वसाहत म्हणजे काय? म्हणजे जेव्हा एखादे क्षेत्र तुझ्याशी आर्थिकदृष्ट्या स्वेच्छेने आणि समान अटींवर व्यवहार करत नाही, म्हणजे तू मला, मी तुला असं नाही, तर अटींवर.
जसं रशिया आणि जर्मनी.
उदाहरणार्थ, हो. पण या परस्पर संबंधातील एका घटकाची जास्त शोषणाची अट असते.
आम्ही जास्त देतो, कमी मिळवतो.
होय. आकडे घ्या आणि बघा. जागतिक डॉलर काहींकडून घेतो, दुसऱ्यांना देतो. व्यापार व्यवस्था काहींकडून घेतो, दुसऱ्यांना देतो. हे बघा, हे अगदी स्पष्ट निदर्शक आहे. जर एखादे राज्य स्वतःच्या तोट्यात व्यापार करत असेल, म्हणजे बाजारातून जेवढं मिळत त्यापेक्षा जास्त बाजारात देत असेल, तर ती वसाहत आहे. आकडे. पुतीन यांनी पेकिंग फोरममध्ये अमेरिकेची आकडेवारी पन्नास दोन ट्रिलियन डॉलर अशी सांगितली. हा अमेरिकेचा तिच्या नवसाहती दर्जामुळे मिळणारा उत्पन्न आहे. हे उत्पन्न ब्रिटिश साम्राज्यापेक्षा जास्त आहे खरं तर. जरी तिथे अर्थातच गोळ्या झाडल्या जात होत्या, सिपॉय उठाव झाला, तिथे शिक्षा मोहिमा राबवल्या जात होत्या. अमेरिकनांनी ब्रिटिश साम्राज्याच्या चुका टाळण्यात यश मिळवलं आणि असं सर्वसामान्य वाईटपणाचं लेबल लावता वसाहती साम्राज्य उभारलं.
हा तो घटक आहे जो राज्यघटनात्मक बांधणीत लक्षात घेतला गेला नाही. ते वसाहतींवर जगतात आणि तेही तीन चतुर्थांश प्रमाणात अमेरिकेच्या आतल्या वापराच्या दृष्टीने. पण तरीही वसाहती वसाहती सत्ता म्हणून त्यांची गणना केली जात नाही. उलट जणू काही ते लोकशाही आणि मानवाधिकारांचे प्रसारक आहे. लक्ष दिलंत का? म्हणजे त्यांनी आधीच, राजकारणात याला लसीकरण म्हणतात, अशा प्रकारच्या आरोपांपासून स्वतःला आधीच सुरक्षित केलं आहे की ते वसाहती सत्ता आहे ज्यांच्या विरुद्ध लढा द्यायला हवा आणि जगभर राष्ट्रीय मुक्ती चळवळी उभारायला हव्या. मुळात म्हणूनच आपल्याकडून हे जमू शकत नाही.